नमस्कार, आज शिकणार आहोत कमळाच्या फुलात लक्ष्मीची पावलांची रांगोळी. पूर्ण व्हिडिओमध्ये राहा. बघा आता आपण काय करणार आहोत, 3 ते 3 Dot पाडून घेणार आहोत. बघा, बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित 3 ते 3 Dot पाडून घ्यायचे आहेत. खूपच सुंदर आपली रांगोळी होणार आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, हे तिघ रेषा अशा ओढून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला एक बॉक्स असं तयार करून घ्यायचंय. इथून असं थोडी याच्यापेक्षा कमी रेष ओढायची आहे. हे बघा, नंतर याच्यापेक्षा अजून थोडी कमी रेष ओढायची आहे. आता याच्यापेक्षा अजून आपल्याला कमी रेष ओढायची. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला 3 रेषा ओढून घ्यायच्या आहे. इथेही आपल्याला याच्यापेक्षा कमी रेष ओढायची आहे, अजून याच्यापेक्षा कमी रेष आणि याच्यापेक्षा अजून कमी रेष, अशा 3-3 रेषा आपल्याला ओढून घ्यायच्या आहेत. इथून सेम त्या पद्धतीने एक मोठी रेष, नंतर थोडी छोटी रेष, नंतर त्याच्यापेक्षा एक छोटी रेष. हे बघा, इथूनही आपल्याला त्याच पद्धतीने करायचं आहे. हे थोडी मोठी रेष, त्याच्यापेक्षा छोटी रेष आणि त्याच्यापेक्षा आपल्याला छोटी रेष. आपल्याला काय करायचं आहे, याच्याने आपल्याला असं पानाचा किंवा कळीचा आकार काढायचा आहे अशा पद्धतीने. हे बघा, म्हणजे कमळ असं तयार होईल अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचंय. आणि हे बघा, यालाही आपण अशा पद्धतीने थोडं इकडं आणि हे बघा हे थोडं त्याच्यापेक्षा खाली अशा पद्धतीने आपल्याला इथूनही करून घ्यायचंय. असं थोडं वरती आणि यालाही थोडं खाली. आणि आपल्याला काय करायचं आता, असं जोडून घ्यायचंय. बघा, लांब रेष, जे कमळाचा आकार तयार होतो. बघा, हे आपण असं आकार तयार करून घेणार आहोत कळीचा. नंतर थोडं आपण लांबवर घेणार आहोत आणि याला थोडं त्याच्यापेक्षा आपण छोटं घ्यायचंय. इथून अशाच पद्धतीने इथूनही थोडी रेष छोटी, याच्यापेक्षा छोटी रेष घ्यायची आहे आणि फक्त याला ना असं भिडवायचंय. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने आपण सेम त्या पद्धतीत काढून घेणार आहोत. हे बघा, अशी आपल्याला कळीचा आकार काढायचा आहे. इथून आपल्याला थोडं लांबवर घ्यायचं आहे आणि ही जो रेष आहे ना हिला थोडी छोटी घ्यायची. हे बघा, इथून अशी आपल्याला ही लांबवर घ्यायची आहे आणि इथून ही थोडी छोटी घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने आणि फक्त असं आपल्याला भिडवायचंय. बघू शकता, खूपच शुभ अशी रांगोळी, नक्की काढा एकदा तरी. भरून घेते. पहिले आपल्याला कळीने कलर भरायचा आहे. कलर कसा भरायचा तोही व्हिडिओ आहे माझा, पूर्ण व्हिडिओ बघत जा, मी टाकलेला आहे JL rangoli चॅनलवर. अशा पद्धतीने खूपच सोपी रांगोळी, तुम्हाला कठीण वाटते पण दिसायला पण खूपच सोप्या सोपी रांगोळी मी आणली आहे. हे बघा, आपल्याला अशा पद्धतीने कलर भरून घ्यायचा आहे. हे बघा, भरू शकता. हलका हलका थोडा वरतीच आपल्याला भरायचा आहे, म्हणजे कमी कलर मध्ये आपल्याला कशी रांगोळी तयार करता येईल. तुम्ही पूर्णही भरू शकता, मी हाफमध्ये भरणार आहे. व्यवस्थित आपल्याला पाकळींमध्ये कलर भरून घ्यायचा. इथं मी पूर्ण भरणार आहे कलर. किती सुंदर अशी आपली रांगोळी होते, पूर्ण व्हिडिओमध्ये राहा. हे बघा, अशा पद्धतीने आपण हा पूर्ण पाकळीमध्ये याच्यामध्ये हाफ हाफ भरून घ्यायचा आहे. याच्यामध्येही आपल्याला हाफ कलर भरून घ्यायचा आहे. खूपच सोपी रांगोळी, दिसायला कठीण वाटते.
हे बघा, हातमध्ये आपल्याला सगळीकडं त्याच पद्धतीने भरून घ्यायचे. याला मी पूर्ण भरून घेणार आहे. आधी आपल्याला कळेला भरायचंय, कोपऱ्याला. हाफमध्येच भरून घेणार आहे मी. टाकून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, आपल्याला थोडासा मोठा डॉट पाडायचा आहे, नंतर छोटा डॉट, मोठा डॉट गोल आणि छोटा घेतलंय, झाकण घेतले बघू शकता, आणि त्याच्याने थोडा आपल्याला गोल करून घ्यायचे बघा अशाच पद्धतीने एकसारखं. आणि आता आपण काय करणार आहोत, इथं अशा बोटांचा आकार काढणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने किती सुंदर अशी आपली रांगोळी झाली बघू शकता. थोडं आपल्याला बोटाने असं पंच करत जायचंय. मधीही आपल्याला पिवळा कलरचा असा डॉट पाडून घ्यायचा आहे. हळदी कुंकुम असेल तर तुम्ही टाकू शकता. खूपच शुभ रांगोळी आहे, नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि हे बघा, अशा पद्धतीने मध्येही आपल्याला मी गोल करून घेणार आहे. म्हणजे हळदी कुंकुमचं खूपच शुभ रांगोळी आहे. तुम्ही दिवाळीला, दसऱ्याला नक्कीच काढा आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा. युजफुल व्हिडिओ असतात माझे. थोडा मोठा डॉट आणि आजू बाजूला मधी आणि मधी. हे बघा, थोडा मोठा डॉट, आजू बाजू आणि इथंही 2 डॉट काढून घ्यायचे. इथंही मोठा डॉट, इथंही आजू बाजू आणि मध्येही वरतीही 2 डॉट. इथंही बघा अशाच पद्धतीने आजू बाजू. हे बघा, अशा पद्धतीने करणार आहे आणि याला असं सरकवणार आहे. बघा, सुंदर अशी आपली फ्लावर डिझाईन होणार आहे, बघू शकता. फक्त आपल्याला बोटाने वरती करत जायचंय. हे बघा, गोल करायचंय आणि फक्त असं बोटाने वरती सरकायचंय. बघा, असं बंद करायचंय. आता काय करायचंय, इथं डॉट पाडून घ्यायचे अशा पद्धतीने. बघा, मी 4 डॉट पाडून घेणार आहे आणि इथंही आपल्याला 2 डॉट असे पाडायचे. इथंही आपल्याला 4 डॉट पाडून घ्यायचे. खूपच सोपी आणि सुंदर रांगोळी मी तुमच्यासाठी खास आणली आहे. नक्कीच तुम्ही ट्राय करा. दिवाळीच्या टायमाला, दसऱ्याच्या टायमाला, काही शुभ कार्य असेल तेव्हा आपली सुंदर अशी बघा कमळामध्ये लक्ष्मीची पावले अशी मी रांगोळी आणली आहे. खास दिवाळीसाठी किंवा दसऱ्यासाठी नक्की ट्राय करा. छोटं झाकण घेतलंय, बघू शकता, त्याच्यात मी गोल करून घेणार आहे. आपल्याला व्यवस्थित असं गोल करायचंय. फक्त आपल्याला ठेवून असं थोडं एक गोल करायचंय. नक्कीच तुम्ही ट्राय करा, नक्कीच येईल तुम्हालाही. हे बघा, इथं घेणार आहोत. खूपच सुंदर आणि सोपी रांगोळी बघा आपली तयार. हे बघा, किती सुंदर कलरफुल आपली रांगोळी तयार झाली आहे. कमळाच्या फुलामध्ये लक्ष्मीची पावलं. तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. धन्यवाद.